उदय सामंत rajthackeray भेट, भाजप नेत्यांची पहिली प्रतिक्रिया, म्हणाले ते सर्वांचेच मित्र. बीड परभणी मुद्द्यावरून विरोधक चांगलेच आक्रमक झाले असून महायुती सरकारला घेरण्याचा प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे नेत्यांच्या गाठीभेटी वाढताना दिसत आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष तयारीला लागल्याचे पाहायला मिळत आहे. यातच शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री उदय सामंत यांनी शिवतीर्थवर जाऊन rajthackeray यांची भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळातील अनेकांच्या भुवया उंचावलेल्या असून चर्चांना सुरुवात झाली आहे. आता आगामी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीआधी पुन्हा महायुती नेत्यांची राज ठाकरेंसोबत जवळीक वाढलेली आहे. अलीकडेच मुख्यमंत्री devendrafadnavis हे राज यांच्या भेटीला त्यांच्या घरी गेले होते. यानंतर आता शिंदे सेनेचे मंत्री उदय सामंत यांनी शिवतीर्थ निवासस्थानी जात मनसे प्रमुख राज ठाकरेंची भेट घेतली. पुण्यात मराठी भाषिकांच्या संमेलनाला उपस्थित राहण्याची विनंती राज ठाकरेंनी केली होती. त्या विनंतीला मान देऊन त्यांनी संमेलनाला हजेरी लावली. त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी भेट घेतली. मराठी भाषेबाबत आमच्यात चर्चा झाली. दिल्लीत मराठी साहित्य संमेलन सुरू आहे, त्याबद्दल चर्चा झाली. राजकीय चर्चा झाली नाही. या भेटीला राजकीय स्पर्श करू नये. ही अतिशय साधी आणि सहज भेट होती, असे उदय सामंत यांनी सांगितले. यावर भाजप नेते आणि राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट शब्दात प्रतिक्रिया दिलेली आहे.
अशा भेटी होतच राहतात, कारण राजसाहेबाचे सर्वांचे संबंध आहे, माझेही खूप त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण संबंध आहे. त्यामुळं राजसाहेबाशी कोणी भेटलं यावर काही त्याच्यात वेगळं काही बोलायची गरज नाही. राजसाहेब हे सर्वांचेच मित्र आहेत, त्यामुळे त्यांना भेटत राहतात.
सर, अण्णा हजारे पुन्हा आक्रमक झालेले आहेत. कोकाटे असतील मंत्री किंवा मग धनंजय मुंडेंचा राजीनामा देण्याची त्यांनी आता मागणी केलेली.
कोणी?
अण्णा हजारे.
माननीय अण्णा हजारे साहेब यांनी जी मागणी केली आहे त्याबद्दल आपलं सरकार जे आहे, माननीय देवेंद्रजी किंवा जे त्यांचं काही म्हणणं आहे ते ऐकून घेतील आणि निर्णय करतील.
Bureau report, SBN Marathi, Pune.